2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीमध्ये जागांसाठी रस्सीखेच होणार आहे. पालघर लोकसभेसाठी माजी खासदार राजेंद्र गावित यांची पालघर लोकसभा उमेदवार म्हणून चर्चा सुरू आहे. असं असताना भाजप युती सरकारमधूनच त्यांना मोठ्या प्रमाणात विरोध होताना दिसत आहे. भाजपचे पालघर जिल्हा अध्यक्ष भरत राजपूत यांनी राजेंद्र गावित यांना विरोध करत पालघर लोकसभेसाठी भाजपाचा उमेदवार देण्याची मागणी केली आहे. भरत राजपूत यांच्या वक्तव्यानंतर युती सरकारमध्ये मतभेदाचं राजकारण होताना दिसत आहे. उमेदवारीचा खेळ सुरू असताना अनेक उमेदवार पालघर लोकसभेसाठी चर्चेत आले आहेत. याच पार्श्वभूमीवर आम्ही भाजप युती सरकारमधील राष्ट्रवादी अजित पवार गटातील नेते आणि माजी नगराध्यक्ष, जव्हार नगरपरिषद व पालघर जिल्हा नियोजन समिती सदस्य तसेच स्वातंत्र्य सैनिक स्वर्गीय भाई वैद्य यांचे चिरंजीव संदीप वैद्य यांची प्रतिक्रिया जाणून घेतली. युती सरकारमध्ये मतभेदाचं राजकारण सुरू असताना अजित पवार गटातील नेत्यांची पहिली प्रतिक्रिया जाणून घ्या, काय आहे ती.
नमस्ते. भाजप युती सरकारतर्फे पालघर लोकसभेसाठी सध्या चर्चेमध्ये राजेंद्र गावित आहेत. राजेंद्र गावित यांना उमेदवारी देणार आहे अशी चर्चा जिल्ह्यामध्ये सुरू आहे. ही चर्चा सुरू असताना जिल्ह्यामधून मोठ्या प्रमाणात राजेंद्र गावित यांना विरोध होत आहे का उमेदवार भाजपचा द्यावा किंवा राजेंद्र गावित यांना उमेदवारी देऊ नये अशी चर्चा चालू आहे. आज आपल्याबरोबर या ठिकाणी जव्हार नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष संदीप वैद्य साहेब, पालघर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य संदीप वैद्य साहेब आपल्याबरोबर आहेत. आज यांची प्रतिक्रिया काय आहे आज आपण इथे जाणून घेऊया. दादा, लोकसभेची रणधुमाळी चालू आहे, उमेदवारांची चर्चा चालू आहे. पालघर लोकसभेसाठी राजेंद्र गावित यांची चर्चा आहे. युती सरकारमधूनच त्यांना विरोध होत आहे. आपली प्रतिक्रिया काय राहणार, आपण काय म्हणणार याच्यावर?
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महायुतीचे एक घटक आहोत आणि हे घटक असताना आमची भूमिका पक्षाची ही स्पष्ट आहे का हा महायुती जो उमेदवार देईल, कारण ह्याच्यात एक गोष्ट आपण स्पष्टपणे समजली पाहिजे का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने राष्ट्रीय अध्यक्ष आमचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी किंवा आमच्या प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेबांनी किंवा आमच्या पक्षाने पालघर लोकसभेवर कोणत्याही प्रकारचा आम्ही क्लेम केलेला नाही. त्यामुळे आमची जबाबदारी आहे का महायुती जो उमेदवार देईल, मग तो भाजपने द्यावा किंवा शिंदे गटांनी शिवसेनेने द्यावा, तो जो काय उमेदवार देईल त्याच्या विजयासाठी प्रामाणिक प्रयत्न करावे व महायुतीचा इथे विजय होईल ह्याचे प्रयत्न करून त्यांना हातभार लावावा ही आमची साधी भूमिका. त्यामुळे उमेदवार कोण असेल कसा असेल ह्याच्याशी आम्हाला काही आहे ना, आम्हाला महायुती म्हणून आम्ही जो महायुती उमेदवार देईल, जे आमचे नेते आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही काम करणार आहोत आणि आमचं अस्तित्व इथे काय आहे हे आम्ही दाखवायचा प्रयत्न करणार आहोत.
साहेब, दुसरं असं आहे का युती सरकार म्हणजे युती सरकारमध्ये राष्ट्रवादी, शिंदे गट आणि भाजप अशी युती सरकार आहे. आता उमेदवारी दिली जाते राजेंद्र गावित यांना आणि युती सरकारमधूनच म्हणजे भाजपमधूनच त्यांना विरोध होतोय. आपली भूमिका आपण ठाम मांडली का उमेदवार कुठलाही दिला तर आम्ही युती सरकार म्हणून त्याच्या पाठीमागे आहे. आता मित्रपक्ष म्हणून, सत्ताधारी पक्ष म्हणून आपण आपल्या पद्धतीने किंवा आपल्या पक्षाच्या माध्यमातून हे जी मतभेद चालू आहे त्याच्यामध्ये तुम्ही काय बोलणार?
आमच्या पक्षाच्या वतीने आमचे जिल्हाध्यक्ष असतील आनंदभाई, आम्ही असू, आम्हाला जेव्हा आमचं मत विचारलं जाईल तर आम्ही बोलू, नाहीतर अजून आमचं काय मत आम्हाला कोणी विचारलेलं नाहीये. आम्ही महायुतीचे घटक आहोत आणि त्या घटक पक्षाच्या माध्यमातून जे काही आम्हाला सांगितलं जाईल त्याप्रमाणे आम्ही करू आणि जर आम्हाला उमेदवाराच्या बाबतीत आमचं मत विचारलं गेलं पक्षाकडनं तर आम्ही ते सांगू. त्याच्यामुळे आज तरी आमची भूमिका साधी सोपी आहे का महायुती म्हणून जो उमेदवार येईल त्याच्या प्रचार, त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आणि महायुतीच्या उमेदवाराला विजयी करून महायुती भक्कम करायची आमची साधी भूमिका आहे.
महायुती सरकारनं कुठलाही उमेदवार दिला तर आम्ही त्याच्या पाठीमागे राहून त्याला विजयी करू व महायुती मजबूत करू अशी आमची साधी भूमिका आहे. अजित पवार गटातील नेते संदीप वैद्य यांनी अशी भूमिका मांडली आहे. जव्हारवरून जहीर हमीद शेख यांचा रिपोर्ट.